अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातील पहिली एकादशी तिथी. या एकादशीला कामदा एकादशी या नावाने देखील ओळखले जाते. कामदा एकादशीचे व्रत ठेवणाऱ्याला एकाच वेळी कितीतरी पटीने जास्त पुण्य मिळते. तसेच प्रेतयोनीतून मुक्ती मिळून मनुष्यासाठी या स्वर्गाचे दरवाजे या व्रताने उघडे होतात अशी मान्यता पुराणांमध्ये सांगण्यात आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले गेलेले आहे. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजे भगवान विष्णू, कृष्ण तसेच त्यांचे मानले गेलेले जे अवतार आहेत त्यांची पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचे विशेष महत्त्व असून त्यामुळे मन आणि शरीर हे दोन्हीही संतुलित राहतात. त्यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी. असं म्हटलं जातं की या एकादशी दिवशी व्रत केल्याने माणसाचे सर्व दुःख दूर होतात. त्याचबरोबर कामदा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्यास भगवान विष्णू व्यक्तींच्या जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे या एकादशीचे एक नाव फलदा एकादशी हे आहे. म्हणूनच आईने मुलांसाठी, मुलांच्या इच्छापूर्तीसाठी तुळशीला ही एक वस्तू जी आहे ती उद्या आलेल्या कामदा एकादशी दिवशी अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यावर मुलांची अभ्यासामधली प्रगती होईल, मार्गात येणारे अडथळे दूर होतील, दोष दूर होतील आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. कारण ही जी एकादशी आहे ती सांगितल्याप्रमाणे फलदा एकादशी म्हणून ओळखली जाते. तर तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळी ती अर्पण करायची आहे, ही सर्व माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. आणि जर चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे मी या चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओज यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना आपल्या कार्यामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं आणि त्यासाठी आपली मुलं देखील खूप प्रयत्न करत असतात, कष्ट पण करत असतात, मेहनत घेत असतात. पण तरी देखील बऱ्याचदा त्यांच्या कष्टाला किंवा मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणावी तशी त्यांची प्रगती होत नाही. तर बघा, मुलं कोणत्या स्पर्धात्मक परीक्षेत ती तयारी करत असतील किंवा त्यांना त्यांच्या खूप असा प्रयत्न करून देखील यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल, त्यासाठी देखील तुम्ही ही उपाय किंवा सेवा करू शकता. तसेच व्यवसायासंबंधित काही समस्या असतील, व्यवसाय सुरू केल्यापासून कसलाही फायदा झाला नसेल, आर्थिक भरभराट होत नसेल, काही मुलं व्यसनाधीन झालेली असतात, त्यांना काही दोष असतील किंवा त्यांना जे काही व्यसन लागलेले आहे त्यापासून हळूहळू मुक्ती मिळण्यास मदत होईल. आजकाल मुलांना मोबाईलची सवय फार आहे, तर मोबाईलमध्ये हे व्यस्त राहतात, त्यामुळे त्यांच्या क्षेत्रात ते मागे पडायला लागतात. म्हणजे मोबाईलची सवय असल्यामुळे त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यास केला तरी त्यांचा ते जो अभ्यास केलेला आहे तो लक्षात राहत नाही. तसेच त्यांना वाईट संगती लागतात आणि ह्या संगतीमुळेच त्यांच्यावर वाईट परिणाम होतो. आता जे पण त्यांच्यात दोष आहेत, अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी उद्या आलेल्या एकादशीला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, तुमच्या इच्छा सांगायच्या आहेत. तर उद्या सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं अंगण स्वच्छ करायचं आहे, तुमचं घर स्वच्छ करायचं आहे, त्याच्यानंतर आंघोळ करायची आहे आणि नंतर अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. तसेच उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. आता बघा, प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्तीही असतेच, त्यांची उद्या आपल्याला पूजा करायची आहे. ते श्रीहरी विष्णूंचे रूप मानले जाते. कोणतीही सेवा करणे शक्य नसेल तर ही साधी सोपी सेवा तुम्ही करू शकता. तर उद्या बाळकृष्णांना एका ताम्हणात घ्यायचं, त्यांना अभिषेक करायचा. अभिषेक करण्याच्या वेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र बोलायचा आहे आणि तुमचा अभिषेक पूर्ण करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांची षडोपचारे पूजा करायची आहे. त्यांना फि पिवळी फुलं अर्पण करायची, पिवळी मिठाई अर्पण करायची. कारण याच्या मागचं असंच आहे की विष्णुदेवांना पिवळा कलर अतिशय प्रिय आहे, म्हणूनच आपण अंगणामध्ये हळदीचा पाण्याचा सडा टाकला, तसेच उंबरठ्याला हळदीचे लेपन केले, त्यामुळेच ही पिवळी फुले आणि पिवळी मिठाई देखील अर्पण करायची आहे. तसेच तुळशी आणि मंजुळा देखील श्रीकृष्णांना अर्पण करायचे आहे. मात्र एक लक्षात ठेवा, एकादशीला कधीही तुळशीचं पान तोडत नाहीत किंवा तुळशीला हात लावत नाही. तुळशीचं निर्जळी व्रत असतं, त्यामुळे तुळस तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे. त्यानंतर मंत्र जप करायचा आणि मुलांसाठी प्रार्थना करायची. तसेच एखाद्या धान्याचं तुम्ही कोणाला तरी गरिबाला दान करू शकता. उद्याच्या दिवशी दान करणं देखील महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला आपली ही जी सेवा करायची आहे त्यासाठी एक ताट तयार करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप हे तुम्हाला सर्व साहित्य घ्यायचं आहे. आणि नंतर अजून एक वस्तू तुम्हाला लागणारी आहे ती म्हणजे कलाव्याचा धागा. आता हा जो लाल पिवळा धागा आहे ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ तुमच्या अंगणात जायचं आहे. आता हा जो उपाय करायचा आहे तो सकाळपासून तुम्ही दुपारी चार वाजेपर्यंत कधीही करू शकता. संध्याकाळी हा उपाय करायचा नाही, कारण संध्याकाळी कोणत्याही झाडाला आपल्याला हात लावायचा नसतो. आता हा उपाय करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचं. अगदी थोड्याशा पाण्याने तुम्ही सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि उर्वरित पाणी तुम्ही तुळशीला अर्घ द्यायचा आहे. हा आपण लक्षात ठेवा, आ या एकादशी दिवशी तुळशीचं निर्जळी व्रत असल्यामुळे हे पाणी तुळशीमध्ये ओतायचं नाही, तर तुमचे जे तुळशी वृंदावन आहे त्याच्या शेजारी ते पाणी तुम्हाला अर्घ द्यायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची विधिवत आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालण्याच्या वेळी तुम्ही तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः हा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालू शकता. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला जो कलाव्याचा लाल पिवळा धागा घेतलेला आहे, जर तुमची मुलं एक असतील किंवा सॉरी एकापेक्षा जर जास्त असतील तर तुम्हाला कलाव्याचे दोन धागे घ्यायचे आहेत. तर आता हा कलाव्याचा जो धागा घेतलेला आहे त्या धाग्याला चिमूटभर हळद ओली करून पूर्णपणे लावून घ्यायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुळशीसमोर उभं राहून प्रार्थना करायची आणि हा जो कलाव्याचा धागा आहे तो तुळशीला बांधायचा आहे. आता तुमची जर एकापेक्षा जास्त मुलं असतील तर त्या मुलांच्या नावाने देखील तुम्ही हा धागा तुळशीला बांधू शकता. आता जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर ही जी सेवा आहे किंवा उपाय आहे तो तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीकडून, उदाहरणार्थ तुमच्या जर सासूबाई असेल, जाऊबाई असतील किंवा तुमचे पती असतील, जर ते ह्या उपाय करण्यास तयार असतील तर तुम्ही हा उपाय त्यांच्याकडून सकाळी करून घेऊ शकता. आणि जर तुम्ही पती पत्नी जर जॉबला जात असाल, तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी लवकर उठून ही सेवा तुमच्या मुलांसाठी करू शकता. कारण हे बघा, आपल्या मुलांचं भवितव्य हेच आपल्या आईवडिलांचं सगळ्यात मोठं स्वप्न असतं. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या सुखासाठी, आनंदासाठी, त्यांच्या भरभराटीसाठी, आयुष्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपल्याला करायचं आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो अत्यंत फलदायी आहे आणि तुम्ही तो नक्की जरूर करून बघा, याचे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबामध्ये तसेच तुमच्या ओळखीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आप माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आणि ही माहिती आपण इथेच मी संपवते आणि उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत येते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.